आपण आपले दागिने लॉकरमध्ये ठेवणार असाल तर सावधान. नाशिकमध्ये I C I C I home finance या उच्चभ्रू लॉकरमधून दोनशे बावीस खातेदारांचे दागिने गायब झाल्याचा प्रकार समोर आलाय. दोन अज्ञात चोरट्यांनी ऑफिसमध्ये ठेवलेल्या सेफ्टी लॉकरच्या चाव्या तेथील ऑफिसमधून प्राप्त करून लॉक असलेल्या सेफ्टी लॉकर उघडून ग्राहकांचे सेफमध्ये ठेवलेले पाच कोटी रुपयांचे सोन्याचे दागिने चोरी करून नेलेत. चार मेला पहाटे तीन वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. अज्ञात दोन चोरट्यांनी दोनशे बावीस खातेदारांच्या एकूण पाच कोटी रुपयांचे तेरा हजार तीनशे पंच्याऐंशी ग्रॅम दागिने चोरून नेलेत. गायब झालेल्या दागिन्यांची किंमत जवळपास पाच कोटी रुपयांच्या दरम्यान असून सदरची संपूर्ण घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आहे. नाशिक शहरातील डोंगरे वसतिगृह चौकामध्ये तिसऱ्या मजल्यावर चोवीस तास रहदारी असलेल्या रस्त्यावर ही कंपनी आहे. या धक्कादायक घटनेनं खाजगी बँका, खाजगी लॉकर्स आणि त्यांची सुरक्षा ऐरणीवर आल्याचं समोर आलंय. जयेश कृष्णदास गुजराती यांच्या फिर्यादीवरून सरकारवाडा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास पोलीस करत आहेत.